वजन वाढणे या समस्येपासून कोण हैराण नाही? सगळ्यांनाच वजनाची चिंता जाणवते. कोणाला पोटाच्या चरबीची चिंता आहे, कोणाला कमरेच्या, तर कोणाला मांडीच्या. पोट असो किंवा कंबर, हे दोन्हीही अनेक समस्यांना जन्म देतात. चरबीमुळे अनेकांना उठण्याचा बसण्याचाही त्रास होतो. शरीरात चरबी वाढल्यामुळे व ती वेळेत कमी केली नाही तर हृदयविकार व मधुमेह यांसारखे आजार जडतात. बाजारामध्ये तुम्हाला अशी अनेक प्रोडक्ट भेटतील जे तुमच्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे वजन कमी करण्याचा दावा करतील, परंतु अशा औषधांचा कुठलाही शाश्वत आधार नसतो. या उपचारांनी वजन कमी होतही, परंतु त्याचे साईड इफेक्ट्स ही आता जगासमोर येऊ लागलेले आहेत. परंतु आज मी या व्हिडिओमध्ये अशा काही उपाय आणि आहार सांगणार आहे जे सर्वसामान्य आहेत व त्यांचा सातत्य ठेवून वापर केल्यास हमखास वजन कमी होते. मंडळी, माझा चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर चर्चा करूया पुदिन्याची. हा पुदिना तुम्हाला नवीन जीवन देतो का? कारण पुदिना तुमच्या पोटाच्या सर्व समस्या दूर करतो, तुमची पचनक्रिया सुधारतो, तुमच्या तोंडाचा दुर्गंध सुद्धा दूर करतो. मग या पुदिन्याची चटणी बनवून दिवसातून तीन वेळा आपण नक्कीच खाल्ली पाहिजे. एक कच्चा कांदा, एक टोमॅटो व थोडी पुदिन्याची पाने मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. झाली तुमची चटणी तयार. चवीसाठी त्यात तुम्ही सैंधव मीठ टाकू शकता, त्यामुळे तुमच्या पचनशक्तीमध्ये अधिक सुधारणा होईल. जेवणा अगोदर ग्रीन सलाड. आपल्या सर्वांना माहीत आहे की ग्रीन सलाडमध्ये फायबर असते. जेवणाआधी आपण सलाड खाल्ले तर आपली भूक कमी होते आणि मग शरीरात कमी कॅलरीज जातात, म्हणजेच वजन वाढणे थांबून हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आता सलाड कशापासून बनवतात हे सर्वांनाच माहीत आहे, तरीसुद्धा आपण पाहूया. हिरवे म्हणजेच ग्रीन सलाड बनवण्यासाठी कोबी, टोमॅटो, गाजर, काकडी यांचा आपण उपयोग करतो. हे तुमचे मेटाबॉलिझम वाढवतात व पर्यायाने तुमच्या शरीरात अतिरिक्त चरबी साठत नाही, म्हणजेच तुमचं वजन कमी होण्यास सुरुवात होते. आहारात फळांचा वापर केला पाहिजे. त्यातली त्यात पपई आणि सफरचंद जर तुम्ही तुमच्या आहारात खात असाल तर ही दोन्हीही फळे चरबी कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. सफरचंद आणि पपई तुमच्या शरीरात चरबीची निर्मिती होण्यास मज्जाव करतात, त्याचबरोबर शरीरातील टॉक्झिक घटक बाहेर काढतात, त्यामुळे तुमचे मेटाबॉलिझम वाढून वजन कमी करण्यास मदत होते. हेल्दी सूप. फळांचा ज्यूस पिण्याची सवय आपण लावली पाहिजे, परंतु हा ज्यूस घरी बनवलेला असावा.
ज्यूस पिल्याने शरीरामध्ये अतिरिक्त कॅलरीज तर जात नाहीत, शिवाय तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणजेच तुम्ही जेवण कमी करता, म्हणजेच तुमच्या शरीरामध्ये चरबीची साठवण होत नाही. सकाळी नाश्त्यामध्ये दह्याचा वापर करा. या दह्यामध्ये तुम्ही थोडे जिरेसुद्धा घालू शकता. दह्यामुळे तुमचे मेटाबॉलिझम सुधारते. लक्षात ठेवा, तुमचं वजन वाढण्याचं कारण म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम स्लो असणं हेच असतं. जे लोक बैठे काम करतात, जास्त शारीरिक श्रम करत नाही, त्यांचं मेटाबॉलिझम स्लो असतं, त्यांची शारीरिक क्रिया स्लो असते आणि म्हणून त्यांचं अन्न व्यवस्थित पचत नाही आणि अतिरिक्त चरबी साठवली जाते. म्हणजेच दह्याचा वापर नाश्त्यात तुम्ही सकाळी करणार असाल तर तुमचं मेटाबॉलिझम यामुळे वाढणार आहे. तांदूळ, गहू, बटाटा यांचा आहारातील समावेश हळूहळू कमी केला पाहिजे, कारण या पदार्थामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात. तुम्ही जर जास्त शारीरिक श्रम करत नसाल तर या पदार्थामुळे तुमचे मेटाबॉलिझम स्लो होते आणि वजन वाढायला सुरुवात होते. तेव्हा तुमच्या आहारातून तांदूळ, गहू आणि बटाटा हळूहळू कमी करा. सकाळी उपाशीपोटी मध कोमट पाण्यात दररोज घ्यावे, जे तुमची चरबी झटपट कमी करेल. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हा उपाय नक्की सांगत असतो, कारण चरबी झटपट जाळून टाकण्याचं काम मध आणि कोमट पाणी करत असतं. कमीत कमी वीस मिनिटे तर नक्कीच व्यायाम केलाच पाहिजे. आहारात गोड पदार्थ कमी केले पाहिजे, म्हणजेच आहारातील साखरेचं प्रमाण खूपच कमी केलं पाहिजे. अशा प्रकारे या सगळ्या आहारांचा समावेश जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये केला, त्याचबरोबर सांगितलेली पथ्य जर पाळली तर शंभर टक्के तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयुर्वेदिक विषयासह. आनंदी रहा, आरोग्यदायी रहा. धन्यवाद.